सर्वांचे गणपती असे बाकड्यावर आहेत, ते असे सर्वांच्या ओठ्यांवर ठेवायचे.
सेंटर
सेंटर बघा. Hi guys, welcome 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 back to the another vlog. सगळ्यात आधी तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. 6 वाजता उठून आंघोळी बिंघोळी करून फुल फ्रेश, फक्त नवीन कपडे नाही घातले कारण थोडीशी कामं करायची होती. हा कचरा नेऊन टाकायचा आहे. तर थोड्याच वेळात सगळे येतील आणि सर्वांचे गणपती असे बाकड्यावर आहेत, ते असे सर्वांच्या ओठ्यांवर ठेवायचे आणि मग पूजा स्टार्ट करायची. आणि दादाताई पण येणार आहेत माझे, ते आले की तुम्हाला भेटवतो. काल रात्री निघाले ते गाडी घेऊन, बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतात. आता जरा पूजेचं सामान सगळं काढून ठेवतो. गाईज गणपती ठेवूया आता.
सेंटर बघा आणि मग
सेंटर बघा. हो
माझ्यावर जागा होती.
हा
गणपती सेंटर ठेवा, मग माझ्या बरोबर
हा पहिला
मध्ये काय आला, मध्ये उंच झालं.
आमचा गणपती ठेवून झाला जागेवरती. आता बाजूवाल्यांचा ठेवायला जाऊया.
हे बाजूक घे, वाटच घे.
थोड्या बापूच्या साईडला जाऊ द्या आतमध्ये. गाईज गणपती ठेवून झाले सगळ्यांचे. गणपतीला शाल पण नेसवली. आता कपडे वगैरे बदलूया, फ्रेश होऊया आणि पूजा स्टार्ट करूया. नेट कुठे चालू आहे?
फोटो
नाही, फोटो माझ्याकडे फोन कुठे होता?
इकडे ना.
काय तर ठरव.
हा उजवी
डावीकडून उजवीकडे,
डावीकडून उजवीकडे घाला आधी गळ्यात तर घाला त्याच्या.
मानेच्या बाहेर करू नको, मग तो हे होणार. मानेच्या जवळच ठेव.
चौका.
गाईज, पप्पांनी स्थापनेची पूजा वगैरे केली आहे, आता मी पूजा करतो. गाईज, आमची पूजा करून झाली आणि आता सर्वांच्या घरी आरतीला जाऊया.
जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ आळू तुझ गौरा, नवनवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, दिसे कंठ काळा ते मेती ज्वाळा, देव देव सर्व नारायणाय
आता आम्ही शेंड्याला चाललोय आरती करायला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती,
गाईज, आता आरत्या वगैरे करून झाल्या, आता नैवेद्य. पाच पानं रेडी आहेत.
गाईज, आता जेवायला बसूया आपण.
One eternity later.
काढ काढ. गाईज, दादा आलाय आणि आल्या आल्या पराक्रम करायला सुरू झालाय. <laughs> डायरेक्ट वर टेबल, टेबलावर स्पीकर, स्पीकरावर प्रणील परब. तर मी काय संध्याकाळी शूट नाही केलं, कारण चंद्र बघायचा नाही आहे असं आईनी स्ट्रिक्टली सांगितलेलं, त्यामुळे बाहेरच कुठे गेलो नाही. तर काय शूटच नाही केलं, फक्त ताई आणि दादा आलेत ते. तर ही व्हिडिओ आपण इथेच संपवूया. And if you like the video तर लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया तुम्हाला अशाच कोणत्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा. Bye, take care, see you again, peace out.